नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, यावर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन चार मे दोन हजार पंचवीस ला आपली एक्झामिनेशन आहे आणि ही एक्झामिनेशन जर आपण पेपर टू इतिहास या विषयातून आपण टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इतिहास विषयातील मोस्ट स्कोरिंग अशा प्रकारचं टॉपिक बघणार आहोत, जे एक्झामिनेशन आपल्याला क्वालिफाय करण्यासाठी मदत करणार आहे. सो एक्झामिनेशनसाठी जे स्टुडंट पेपर टू history मधून प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ नक्की बघा. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये टोटल आपल्याला टेन युनिट्स history साठी दिलेले आहे. त्यापैकी युनिट वन हा जो घटक आहे पूर्णतः अन्शियंट history वर आधारित आहे आणि यामध्ये पहिला स्कोरिंग टॉपिक आहे पुरातत्विक स्रोत. यातून हमखास दरवर्षी आणि येणाऱ्या परीक्षेत देखील या भागातून प्रश्न येणार आहे. ओके, नेक्स्ट आहे साहित्यिक स्रोत. ऑब्व्हियसली लास्ट इयर सुद्धा ट्वेंटी ट्वेंटी फोर म्हणा किंवा यापूर्वीच जर आपण पाच वर्षाचं टॉपिक बघितले तर त्यामध्ये देखील आपल्याला या भागातून प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे साहित्यिक स्रोत सुद्धा खूप महत्वाचा आहे. यानंतर विदेशी विवरण, यामध्ये चीनी विद्वानांविषयी वारंवार प्रश्न येतात. पाषाण काळात लक्षात घ्या, पाषाण काळामध्ये आपल्याला पूर्णतः पाषाण काळ अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. मग ते मध्य पाषाण असू द्या, नवपाषाण असू द्या, यानंतर ताम्रपाषाण, डायरेक्ट या भागातून साईड आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे की ताम्रपाषाण युगीन साईट कोणती आहे किंवा कोणत्या साईट मधून कोणतं महत्वपूर्ण आपल्याला पुरावे जे आहे ते मिळाले आहे म्हणून. त्यामुळे हा भाग महत्वाचा ठरेल. सिंधू घाटी सभ्यता आणि स्पेशली अर्थव्यवस्था, धर्म, समाज आणि जे महत्वपूर्ण सिंधू सभ्यतेतील साईट आहे ते सुद्धा आपल्याला विचारलं जातं. त्यामुळे हे गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला हवं आणि हा टॉपिक आपण बिलकुल स्किप करता कामा नये. यानंतर वैदिक तथा उत्तर वैदिक काळ, फक्त काळच नाही तर येथील सामाजिक परिस्थिती कशा प्रकारचं होतं, अन्नधान्य यावर देखील प्रश्न येतात. सोळा महाजनपद, राजधानी आणि आधुनिक ते कोणत्या क्षेत्रामध्ये येतात हा प्रश्न येतो. दक्षिण भारतातील महापाषाण, लास्ट थ्री इयर्स पासून महापाषाण यावर प्रश्न नाही, त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशन मध्ये अपेक्षित आपण म्हणू शकतो की महापाषाण काळ यावर प्रश्न आपल्याला दिसून येईल. जैन धर्म, बौद्ध धर्म आणि आजीवक संप्रदाय हे तीनही टॉपिक वारंवार जर आपण लास्ट पाच वर्षाचा विचार केलेला विद्यार्थी मित्रांनो तर हा असा टॉपिक आहे ज्यावर आपल्याला प्रश्न आलेले आहे.
इंडो रोमन व्यापार, ठीक आहे, आणि व्यापार शिक्के कुठून मिळाले, ठीक आहे, असा प्रश्न असतं. सोळा संस्कारांविषयी प्रश्न आहे. मेगस्थनीजने जे वर्णन इंडिका या ग्रंथामध्ये केलेलं आहे त्यामध्ये देखील प्रश्न विचारलेले आहे. प्राचीन भारतातील प्रमुख बंदरगाहांवर प्रश्न आहे. गुप्त श गुप्त आणि शक संवत काय आहे, काय यांचा फरक कितीचा आहे, हा देखील प्रश्न आहे. गुप्तकालीन सिक्के आणि प्रशासन हा खूप महत्वाचा टॉपिक आहे. त्याचप्रमाणे सातवाहनकालीन प्रशासन, पल्लवांचं मंदिर कला, वाकाटकांचं मंदिर कला, किंबहुना अजिंठांची लेण्यांवर प्रश्न आहे. चोल प्रशासन खूप व्यवस्थित करायचं आहे आणि सोबतच चोलकालीन स्थापत्यकला, परमार स्थापत्यकला कशा स्वरूपाची आहे, काय याचं वैशिष्ट्य आहे, हे देखील विचारलेलं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर Maharashtra set examination paper two history आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह लेक्चर्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर व्हिडिओ लेक्चर्स, नोट्स अवेलेबल आहे, सोबतच P Y Q, M C Q, weekly test देखील अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra set examination paper two इतिहासची बॅच आपण वीस जानेवारी पासून सुरू करीत आहोत. सो या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. आणि फीज आहे बारा हजार, बट यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर वन, कारण पेपर टू वर paper one free of cost आहे. नेक्स्ट आहे युनिट टू. युनिट टू सिकंदरचा आक्रमण हा महत्वपूर्ण टॉपिक आहे, याला स्किप करू नये. मौर्य साम्राज्य, मौर्य प्रशासन, सातवाहन टाइम पिरियडचे जे शासक आहे, सातवाहन प्रशासन, कुषाण हा लास्ट दोन वर्षांपासून रिपीटेड फॉर्म मध्ये आपल्याला कुषाणांचे शिक्के असू द्या, कुषाणांचं शासक असू द्या किंवा कुषाण शासक कनिष्क यांचं जे अभिलेख आहे त्यावर प्रश्न रिपीटेड आहे. संगम साहित्यांवर देखील प्रश्न आलेला आहे. संबंध संगमकालीन परिस्थिती, समाज, ठीक आहे, संगम लिटरेचर आणि प्रमुख जे ग्रंथ आहे, ठीक आहे, त्यांवर प्रश्न आहे. सोबतच लास्ट दोन वर्षापासून गांधार, मथुरा, अमरावती शैलींवर प्रश्न नाही, पण या पूर्वीचं जर आपण क्वेश्चन पेपर बघितलं तर नक्कीच या भागातून प्रश्न विचारलेला आहे. आता गुप्त आणि वाकाटकांचं पॅरलल टाइम पिरियड आहे, तर नक्कीच या शासकांवर, मग ते वाकाटक शासक असो ज्यांनी सम्राट ही उपाधी धारण केलेली, यावर प्रश्न असू द्या किंवा गुप्त आणि वाकाटकांचे जे वैवाहिक संबंध आहे यावर, सोबतच राज्य शासन व्यवस्था या टाइम पिरियडमध्ये कशा प्रकारचं होतं हा देखील प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. सो मंदिर ऑब्व्हियसली गोष्ट आहे की मंदिर स्थापत्यकला गुप्तांची खूप महत्वाचं आहे, त्यामुळे या भागातून आपल्याला प्रश्न येतात. वाकाटकांचं सुद्धा महत्वपूर्ण आपल्याला दिसून येतं प्रशासन आणि हर्षवर्धन. यानंतर युनिट टू हा छोटासाच घटक आहे, ज्यामध्ये सर्वात महत्वाचं पश्चिमी चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव आहे, चेरचोर पांड्या आहे, गुर्जर प्रतिहार आणि एक महत्वपूर्ण जे लास्ट दोन वर्षापासून प्रश्न येत आहे ते म्हणजे वैष्णववाद आणि शैववाद. हे दोन टॉपिक स्किप करू नये, ठीक आहे, तर दोनही टॉपिक खूप व्यवस्थित अभ्यास करावे.
नेक्स्ट आपण युनिट फोर आणि युनिट फोर आपलं मध्यकालीन इतिहासाला आपण प्रारंभ करतो आणि इथे सोर्सेस जसं अँशियंटचं सोर्स आपण स्किप करत नाही, त्याचप्रमाणे मध्यकालीन इतिहासाची साधने अभ्यास करायचा आहे. गोरी नंतर आपण बघूया की कशा प्रकारे जे आहे दिल्ली सल्तन सुलतान शाही अंतर्गत गुलाम वंश, खिलजी, सय्यद, लोधी आणि लोधी वंश यांचा अभ्यास करायचा आहे. अलाउद्दीन खिलजी आणि तुगलक हे फेवरेट असे टॉपिक आहे, वारंवार विचारलं जातं, स्पेशली अलाउद्दीन खिलजी है ना. लास्ट फाईव्ह इयर मध्ये जर आपण बघितलं तर नक्कीच यांचं जे साम्राज्यवादी नीती आहे, जे उत्तर भारतावर आक्रमण आहे किंवा दक्षिण आक्रमण आहे, त्याचं नेतृत्व कोणी केलं, ठीक आहे, किंवा जेव्हा आक्रमण केव्हा त्याला तेव्हा शासक कोण होते, असे देखील प्रश्न आहे. ओके, त्यानंतर मुघल आपण साम्राज्याची स्थापना बाबर पासून औरंगजेब पर्यंत अभ्यास करायचं आणि दोन हजार चोवीस मध्ये उत्तरवर्ती मुघल शासकांवर प्रश्न आहे, त्यामुळे याही टॉपिकला आपण स्किप करू शकत नाही. विजयनगर बहामणी प्रशासनावर जसं कृष्णदेव राय यांवर नेहमी प्रश्न आपल्याला दिसून येतं, त्यामुळे बहामणींचं किती प्रांतात विभागणी झाली हे देखील विचारतात. ठीक आहे, मराठ्यांचं उदय छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर पेशव्यांच्या अधीन कशा प्रकारे साम्राज्याचा विस्तार झाला, हा देखील टॉपिक वारंवार येत आहे, त्यामुळे याला आपण स्किप करू शकत नाही. ज्याप्रमाणे आपण राजनैतिक परिस्थिती म्हणजे शासकांचा अभ्यास करीत असतो, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो प्रशासन खूप महत्वाचं आहे. सो मध्यकालीन प्रशासन मग दिल्ली सल्तनतची शेरशाह सुरींचं प्रशासन, मुघल प्रशासन आणि दक्षिणमधील विजयनगर, बहामणी आणि मराठ्यांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे, अष्टप्रधान पण आपल्याला करावं लागेल. सो हे असे टॉपिक आहे ज्यांना आपण स्किप करू शकत नाही. समोर आहे युनिट सिक्स, यामध्ये सुफीवाद. लास्ट टू इयर्स पासून सुफींवर प्रश्न नाही, पण समोर येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्यासाठी हा सुफीवाद खूप महत्वाचा ठरेल. नक्कीच शैववाद, वैष्णववाद, शक्तिवाद यांवर वारंवार प्रश्न येत आहे, म्हणजे हा टॉपिक देखील आपण स्किप करू शकत नाही. इंडो इस्लामिक वास्तुकला असू द्या, मुघल वास्तुकला किंवा क्षेत्रीय वास्तुकलांचं कशा प्रकारे सुरुवात झाली हे बघूया आपण. इंडो इस्लामिक वास्तुकला, मुघल वास्तुकला हे असे मराठ्यांचं दुर्ग असू द्या, ठीक आहे. सो हे असं टॉपिक आहे की आपण स्किप करू शकत नाही, त्यामुळे हा घटक अभ्यासा. यानंतर आधुनिक भारताचा विचार केला तर नक्कीच आपल्याला आंग्लो मैसूर युद्धांवर किंवा नागपूर कर भोसला, ठीक आहे, तृतीय आंग्ल मराठा युद्ध असू द्या, किंबहुना आपण हैदराबाद निजाम उल मुल्क कशा प्रकारे स्वतंत्र हैदराबादचं इस्टॅब्लिशमेंट होतं हे आपण बघतो. टिपू सुलतान यांच्यावर प्रश्न स्वतंत्ररित्या परीक्षेत आलेला आहे. बक्सरची लढाई असू द्या, Pitt India Act, Regulating Act, Charter Act हे असे टॉपिक आहे जे वारंवार विचारले जात आहे. युनिट सात मध्ये युरोपियन कंपनी आणि स्पेशली युरोपियन कंपनीमध्ये आपलं इंग्रज, फ्रेंच, डच यांचा वखारे खूप व्यवस्थित करा. ओके, then आपण बघतो बंगाल, अवध, हैदराबाद, मैसूर, पंजाब यांवर प्रश्न आहे. डायरेक्टली आंग्ल मैसूर, आंग्ल सिख, आंग्ल मराठा युद्ध आणि त्यामध्ये झालेली जी संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, संधींवर सुद्धा प्रश्न आहे. ठीक आहे, त्यामुळे पहिल्या आंग्ल मराठा युद्धाची समाप्ती कोणत्या संधीने होते किंवा प्रथम आंग्ल सिख युद्धाची समाप्ती कोणत्या संधीने होते हे घटक अभ्यासून ठेवा. अठराशे सत्तावन्नचा विद्रोह प्रभाव यामध्ये बुक, ठीक आहे, यामध्ये जे स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट देखील विचारतात, त्यामुळे हा भाग करायचा आहे, स्किप करू नये, है ना. ओके, डायरेक्टली तुम्हाला सेव्हन्टीन सेव्हन्टी थ्रीचा रेग्युलेटिंग ऍक्ट पासून एटीन फिफ्टी एटचा राणीचा जाहीरनामा अभ्यास करायचा आहे आणि त्यानंतर एकोणीसशे नऊ पासून तर एकोणीसशे पस्तीस म्हणजे मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यापासून तर भारत सरकार अधिनियम नाईन्टीन थर्टी फाईव्ह डायरेक्टली अभ्यास करा, कशा प्रकारे परिवर्तन झालेले आहे हे आपल्याला कळून येईल. सो हे एक मोठा टाइम पिरियड आपल्याला गाठायचा आहे. या व्यतिरिक्त बंगाल कानपूर खटला काय आहे, अलीपूर खटला काय आहे, म्हणजे सशस्त्र क्रांतिकारी चळवळ हा एक महत्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, सशस्त्र क्रांतिकारी चळवळ यावर देखील प्रश्न आलेला आहे, त्यामुळे हा टॉपिक जो आहे स्किप करू नका. जसं आपण अँशियंट आणि मेडिवलचं बुक लिस्ट अभ्यास करतो त्याचप्रमाणे आधुनिक भारताचं बुक लिस्ट करून ठेवा आणि त्याचं ऑथर, ठीक आहे, आर्य समाज असू द्या, भारत चीन युद्ध असू द्या, ऑपरेशन विजय, ब्लॅक डेथ, शीत युद्ध हे असे टॉपिक आहे जे विचारलं जात आहे किंवा भाषाई पुनर्गठन आयोग आहे यावर देखील प्रश्न विचारतात, त्यामुळे असे टॉपिक विद्यार्थी मित्रांनो स्किप करायचं नाही. भू राजस्व बंदोबस्त नक्कीच विचारतात, कारखाना कानूनवर प्रश्न आहे, मजदूर आंदोलनावर, बँकिंग म्हणजे मौद्रिक नीती कशा प्रकारचं होतं, रस्त्यांचा विकास कशा प्रकारे झाले, दुष्काळ आयोग किंवा शेतकऱ्यांचं आंदोलन यांवर वारंवार प्रश्न येत आहे. सो हे स्किप करायचं नाही. युनिट नाईनचा जर आपण विचार केला डायरेक्टली एटीन एटी फाईव्ह पासून नाईन्टीन ट्वेंटी पर्यंत एक स्पेसिफिक टाइम पिरियड आपल्याला गाठायचा आहे आणि त्यानंतर नाईन्टीन ट्वेंटी पासून भारत स्वतंत्र होतपर्यंतचा टाइम पिरियड आपण अभ्यासूया. इतकंच नाही तर स्वतंत्रता मिळाल्यानंतर कशा प्रकारे जुनागड, काश्मीर आणि हैदराबादच्या विलिनीकरणाच्या समस्या निर्माण झालेल्या हे आपण अभ्यास करायचा आहे. आणि नंतर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर यांचं द्वारे निर्माण संविधान आणि संविधानाचं काय वैशिष्ट्य हा देखील आपल्याला प्रश्न जे आहे विचारलेला आहे. पंचशील तत्वांवर देखील प्रश्न आहे. ठीक आहे, सो हे असे टॉपिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो जे आपण स्किप करू शकत नाही. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सगळेच घटक आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. याचं पीडीएफ देखील मी तुम्हाला आपलं जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये प्रोव्हाइड करते, जेणेकरून हा सगळा घटक तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करू शकता आणि एक अ, अ, सोबतच अ, अ, क्लासेसच्या माध्यमातून सुद्धा हे संपूर्ण घटक जे आहे तुम्हाला मी कव्हर करेन, करून देणार आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपण टार्गेट करू शकता. सो नक्कीच हे टॉपिक तुम्ही स्किप करू नका. ठीक आहे. सो रिझर्व्ह बँक असो किंवा नागा विद्रोह असो, भूदान आंदोलन काय आहे आणि स्वतंत्रतानंतर कशा प्रकारे मंत्री परिषदचं गठन झालं किंवा भारतीय संविधानाचं संविधान समितीमध्ये सदस्य कोण कोण होते हे सुद्धा प्रश्न विचारतात. ठीक आहे. सो सोबतच युनिट टेन आहे इतिहास लेखनशास्त्र. आता या इतिहास लेखनशास्त्रामधून देखील खूप महत्वाचे प्रश्न असतात. ठीक आहे. मग ते सबल्टन असू द्या, मार्क्सवादी असू द्या, प्रत्यक्षवादी असू द्या किंवा इतिहासातील कार्यकारण भाव काय आहे, बाह्य मीमांसा किंवा अंतर्गत मीमांसा काय आहे, बाह्य परीक्षण अंतर्गत परीक्षण काय आहे, हे जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा संपूर्ण भाग जो आहे खूप व्यवस्थित करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला खूप व्यवस्थितरित्या आपण स्कोर करू शकतो. सोबतच सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि history च्या कोर्सला जर आपण जॉईन झाले नाही तर नक्कीच जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर व्हिजिबल आहे, त्या नंबरचा वापर करा आणि आजच कोर्सला जॉईन करा, कारण वीस जानेवारीपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. सो नवीन बॅचला लवकरात लवकर जॉईन करून घ्या. Thank you so much.